स्वामी समर्थांच्या मठात गेलो होतो. मठात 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 मठात.
अरे कहना क्या चाहते हो?
शुभ सकाळ मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आम्ही आज चाललो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर अवनीला पण तिथूनच स्कूलमध्ये न्यायचे हिला. तर आता तिथून मठात जाऊन स्वामींचं दर्शन घेऊ, नंतर आम्ही जाऊ स्कूलला, अवनीला सोडू, मग बघूया काय पुढे कसं काय. तर चला सुरुवात करूया. तर आता मी चाललेलो आहे अवनीला घेऊन स्कूलला. तर पहिलं तिथे मठात जाऊन आम्ही स्वामींचं दर्शन घेणार आहोत. आणि ही आमची चिमुकली, हिला TV बघायची आहे. ये ये ये, हे बघा TV बघायची आहे तिला, एक्साइटिंग झालेली आहे. आणि हिनी पावडर बघा. <laughs> तर बघू शकता. तर चला मित्रांनो, मी जातो आम्ही स्वामी समर्थांच्या मठात. तर तुम्ही पण आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि जे काय करायचं ते करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही जातो. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आता पोचलेलो आहोत मंदिराच्या समोर. तर इथं मंदिर आहे, जाक माता मंदिर, गावदेवी प्रसन्न. तर आता आपण चाललेलो आहोत मठात. चला ये. बघू शकता मित्रांनो, असं प्रकारे इथून रस्ता आहे मंदिराच्या थोड्या साईडने समोर. आणि नीट कुत्रा आहे चावेल इकडे. तर अशा प्रकारे आम्ही आता चाललो आहोत. तर बघू शकता ते मंदिराकडे जायला रस्ता आहे. तिथे बघा श्री स्वामी समर्थांचं मठ मंदिर आहे, गावदेवी पाडा, पनवेल, अक्कलकोट. तर चला तर जाऊया. तर बघू शकता असे प्रकारचा इथून गल्लीमधून रस्ता आहे. इथे त्यांचे पत्ते दिले स्वामी समर्थांचे. तर अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे आपण मठात आलो. आपण चप्पल काढ, चप्पल काढून घ्या अवनीला म्हटलं. अशा प्रकारे मी माझा माईक बंद ठेवत आहे. ॲक्च्युली काय झालं, स्वामी समर्थांच्या मठामध्ये सॉन्ग चालू होतं त्यांचं, तर कॉपीराईट नको लागायसाठी मी माझा माईक बंद करून ठेवलेला आहे. तर मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर मित्रांनो बघा स्वामी समर्थांचं मठ कसं आहे आणि या आपण दर्शन घेऊया स्वामींचं. तर बघा तुम्ही मित्रांनो, अवनीला म्हटलं बॅग काढून घे, कारण स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं तिला, म्हणून मी बॅग काढून घेतली तिची. तर बघा मित्रांनो, अवनी कशी दर्शन घेते स्वामींचं, ती पण खूप स्वामींना मानते.
तर मित्रांनो, मी पाठीमागे तुम्हाला दाखवतोय, पाठीमागे पण खूप स्वामींचे फोटो वगैरे आहेत आणि खूप मूर्ती पण आहे स्वामींची. तर बघा मित्रांनो, सगळीकडे चेक करून बघा. आणि हां, जर तुम्ही पनवेलमध्ये राहत असाल, तुम्हाला स्वामी समर्थांचं मठ माहीत नसेल तर तुम्ही या लोकेशनवर या. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं जसं प्रकार तुम्ही येऊन त्या स्वामींचं दर्शन घ्या आणि अशा प्रकारे सगळं स्वामींचं पूर्ण मनापासून दर्शन घ्या, कारण इथे आल्यावर असं वाटतं की स्वर्गात आल्यासारखं वाटतं. तर मित्रांनो बघा, हे फोटो वगैरे सगळे सगळे इथे लावलेले आहेत. बघा स्वामींचे अवतार बघा, स्वामी कसे बसलेत, फोटो वगैरे सगळं सगळं ऑल टू ऑल आहे. तर मित्रांनो ह्या साईडला बघा, ह्या साईडला स्वामींचे पादुका पण आहेत. बघा तुम्ही मित्रांनो, स्वामींचे पादुका पण आहेत, तर त्याचे पण दर्शन घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही एन्जॉय करा. चालेल, मी आता व्हिडिओ पुढे ढकलतोय, तर तुम्ही एन्जॉय करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो, मी स्वामींचं दर्शन घेतलं, मन एकदम प्राप्त झालं माझं. आणि बघा, ह्या मठामध्ये एक मूर्ती आहे स्वामींची, पण त्या ह्याच्यात आत मूर्तीच्या आतमध्ये जाऊन देत नाही, कारण तिथे कोणाला परवानगीशिवाय कोणाला आतमध्ये बोलवत नाही. त्याच्यामुळे मी लांबून दर्शन घेतलं. तर मित्रांनो तुम्ही पण या एकदा आणि स्वामींचं दर्शन घ्या. तर गाईज बघू शकता, आम्ही स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे तिकडे आतमध्ये स्वामींचं.
आता मी चाललो
तर आता आम्ही चाललो आहोत, अवनीला स्कूलला सोडून येतो, कारण अवनीला स्कूलला पण उशीर झालेला आहे ॲक्च्युली. बघू शकता. तर चला आता अवनी घे चल मंदिर.
चला आपण मित्रांनो, आम्ही चाललो दुसऱ्या मंदिरात. चला जाऊया.
तर बघू शकता मित्रांनो, समोर मंदिर आहे, त्या समोर मंदिरात आम्ही देवीच्या मंदिरात आलो आहोत. तर आता अवनी देवीच्या पाया पडून घेतोय. बघू शकता मंदिरात देवी आहे आणि आजूबाजूला बघा कसं मंदिरात मध्ये एकदम एकदम भारी दिसतंय बघा. तर अवनी पाया पडते, बघू शकता. ओके,
साखर.
<laughs> प्रसाद घेते अवनी.
तर गाईज, आम्ही दर्शन घेतलेलं आहे देवी मातेचं. तर आता आम्ही चाललेलो आहोत, तिला शाळेत सोडून येतो अवनीला. तर चला, आपली गाडी कुठे आहे? अवनी, गाडी कुठे? शूज घाल ना, शूज नाही घातलेस, तसंच निघालीस. शूज घाल. मी घालतो, ठीक आहे, शूज घालून घेतो मित्रांनो. तर बघू शकता, अवनीचे शूज आम्ही घातलेले आहेत, त्याला घालता नाही येत. तर आपली शाळा ह्या साईडला आहे आणि आता आपण गाडीत बसूया, आपल्या छोटीशी बाईकवर गाडीवर बसूया. बोल ना.
आम्ही चाललो जाता स्कूलमध्ये. पप्पा मला स्कूलमध्ये सोडतोय.
तर बघू शकता मित्रांनो, इकडे स्कूल आहे अवनीचं, समोरच आहे मठाच्या, थोडंसं 2 मिनिटाचा रस्ता आहे. तर तुम्हाला स्कूल पण दाखवेल मित्रांनो. तर चालू राहा आमच्या व्हिडिओला. आम्ही आता चाललेलो आहोत. तर ही आता शाळेत चाललेली आहे, बघू शकता. तिला आता पाठवते शाळेत आणि आता मी जातो. अवनी बाय. तर चला मित्रांनो, बाय. तर गाईज, आपली आता गाडी इथे समोर उभी आहे. तर गाईज, इथे अवनीची शाळेचं नाव बघायचं होतं तुम्हाला, तर बघू शकता, हे अवनीचं लोकनेते दिबा पाटील क्रमांक शाळा आहे, हे अवनीचं स्कूल आहे. आणि इथं परिसर बघा कसा एकदम ग्राउंड बघा एकदम कसा वाटतो. आणि शाळा बघा किती मोठी आहे बघा गाईस. तर बघू शकता. तर आता मी जातो घरी, डायरेक्टली घरी तुम्हाला भेटतो. बाय. फायनली गाईज, मी घरी पोहोचलेलो आहे जस्ट. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन? मला तर खूप छान वाटलं, कारण मला असं वाटलं की तिथं गेल्यावर मला एवढं छान वाटलं ना की बोलू शकत नाही, एवढं मला खूप छान वाटलं. आणि मित्रांनो, तुम्हाला जर जायचं असेल तर श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये, तर स्टेशनपासून आणि बस स्टॉपपासून तुम्हाला फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर ते स्वामी समर्थांचं मठ आहे. तर तुम्ही जा तिकडे आणि त्यांचं स्वामी समर्थांचा दर्शन घ्या. आणि मी हा ब्लॉग इथेच समाप्त करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून कारण तुमच्यामुळे आम्हाला जे काय भेटेल ते तुम्हीच देणार, कारण तुमच्यामुळे तर आम्ही पुढे जाणार. सो गाईज, मी इथेच फायनली ब्लॉग एंड करतोय. बाय.